नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतायत, काही शेतकरी पॉलिहाऊसमध्ये गुलाबाची लागवड करतायत. खरं तर ओपन प्रक्षेत्रावर <clears throat> गुलाब लागवड केल्यानंतर जेवढे चॅलेंज आहेत तेवढे पॉलिहाऊसमध्ये सुद्धा आता चॅलेंज यायला लागले आहेत. म्हणजे काय होतं की टेम्परेचर पूर्ण बदलते, क्लायमेट रोज चेंज होते, त्यामुळे तुमचा पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, स्टेमची साईज असेल, बडची साईज असेल, अशा असंख्य अडचणी पॉलिहाऊसमध्ये सुद्धा येत आहेत. आणि त्यामधनं जे उत्पादन आहे, उत्पादन अ, कमी जास्त सापडत असतं. म्हणजे तुमचं शेवटी व्यवस्थापन कसं आहे त्याच्यावर तुमचं उत्पादन शेतकरी मित्रांनो अवलंबून असतं. शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुम्ही जो हा प्लॉट पाहताय हा पॉलिहाऊसमध्ये टॉप सिक्रेट गुलाबाची व्हरायटी लावलेली आहे आणि लाल माती न वापरता काळ्या मातीवर टॉप सिक्रेटची खरं तर लागवड केलेली आहे. तर या शेतकऱ्याने या गुलाबाची लागवड कधी केली होती किंवा पॉलिहाऊसमध्ये ज्यावेळेस <clears throat> सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला तर सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरले त्यांना रिझल्ट कसे आले, स्टेमची साईज कशी आली, बड साईज असेल किंवा जो पूर्ण डॅमेज झालेला प्लॉट रिकव्हर कसा झाला, तर एक आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मी दादासाहेब दौलतराव शिंदे, गाव शिंदोन, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मला सांगा किती वर्ष झालं तुम्ही गुलाबाची शेती करताय?
अ, दोन वर्षापूर्वी तर मी हा पॉलिहाऊसमध्ये डच रोजेसचा प्रोजेक्ट केला.
हं. बर, आता बाकीचे शेतकरी पॉलिहाऊसमध्ये लाल माती वापरतायत, तुम्ही काळ्या मातीवर सुद्धा अ, जी गुलाबाची शेती सक्सेस केलेली. बरेच शेतकरी ओपन क्षेत्रावर गुलाबाची शेती करतायत, पण पॉलिहाऊसमध्ये लाल माती शिवाय मा- मा- लाल माती सोडून जर <clears throat> गुलाब आहे, गुलाब येत नाही, पण काळ्या मातीवर तुम्ही गुलाब सक्सेस केल्याचं नक्की अ, रहस्य काय?
काय झालं, पूर्वी जेव्हा सुरुवात केली, मला पॉलिहाऊस उभं केलं मी त्यावेळेस मग फ्लॉरिकल्चर शेती करायची होती, पण नेमकं त्यावेळेस कोरोना आला.
हं.
कोरोनामध्ये फुल मार्केट एकदम पडलं होतं. मग मी त्या पिरियडमध्ये कलर कॅप्सिकम इथे घेतलं.
हं, हं.
तर कलर कॅप्सिकम मला दोन वर्षे खूप चांगले रिझल्ट मिळाले.
हं.
त्यामुळे मी बरेच तज्ज्ञ लोकांशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की दोन्हीमध्ये फरक काय, की बाबा लाल मातीमध्ये काय होतं की ज- पाण्याचा निचरा चांगला होतो आणि तुम्ही जे हे करतात की पाण्या म्हणजे मातीचे इशी वगैरे हा नॉर्मल मेंटेन राहतो, त्यामुळे तुम्ही शक्यतो लाल माती वापरा.
हं. हं. बरोबर.
पण माझ्या याच्यावर जे मला रिझल्ट मिळाले ते खूप सुंदर मिळाले. मी पहिल्या टर्मला जवळपास बत्तीस टन, दुसऱ्या टर्मला एकोणचाळीस टन शिमला मिरची इथं काढली.
हं.
योगायोगाने मला भावही सुंदर मिळाले. आणि पुढं मग अ, म, क- करोना संपल्यानंतर नेमकं फुलाचं मार्केट चांगलं यायला लागलं, कारण बऱ्याचशा लोकांनी त्यावेळेस पॉलिहाऊसमधले फ्लॉरिकल्चरचे हे अ, शेती बंद केली होती. मग मला माझा काळ्या मातीचा अनुभव चांगला असल्यामुळे मग मी हाच परत निर्णय घेतला, लाल माती टाकण्यापेक्षा आपण काळ्या मातीवर प्रयोग करून बघू. पण तो प्रयोग माझा सक्सेस झालेला आहे.
मला सांगा, या प्लॉटमध्ये आपलं बऱ्याच वेळा फोनवर सुद्धा बोलणं झालं की बाबा सदाबहार तुम्ही एक ते दोन वेळेस अ, तुम्ही ऑनलाईन मागून घेतलं होतं, नंतर सुद्धा तिसऱ्या वेळेस सुद्धा मागवले होते. किती वेळेस या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला आणि सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्याआधी प्लॉटची परिस्थिती काय होती आणि वापरल्यानंतर परिस्थिती काय झाली?
मी अगोदर साधारणतः आता दोन महिने पूर्ण होतील मला पंधरा तारखेला फर्स्ट डोस मी दिला.
बर.
त्याच्या अगोदर काय होतं की प्रोडक्शन एकदम कमी झालं होतं आणि मी आपल्या ग्रुपवर असल्यानंतर मला ग्रुपवरती आपल्या सदाबहार किटबद्दल माहिती मिळाली.
हं. हं.
मग मी तुमच्याशी चर्चा केली, नंतर भूमी ॲग्रोचे अधिकारी त्यांच्याशी बोललो, त्यांनी तुम्ही वापरून बघा म्हणे. मग मी पहिला डोस दिला साधारणतः पंधरा ऑक्टोबरला, म्हणजे सॉरी पंधरा नोव्हेंबरला पंधरा नोव्हेंबरला पहिला डोस दिला.
हं.
मला इतके सुंदर फुटवे ते चांगले दिसायला लागले.
हं.
मग तुमच्या चर्चा केल्यावर तुम्ही म्हणे की दर महिन्याला द्यायचा.
हं.
तुम्ही दुसरा डोस परत पंधरा डिसेंबरला दिला. आता पंधरा जानेवारीला माझा तिसरा डोस याला चालू राहील. दर महिन्याला एक दो, दोन एक एकर असल्यामुळं दोन किट मी सोडतो. मला फुटवे खूप सुंदर मिळतात, झाडाची दांडीची हाईट चांगली येते, जाडी चांगली होती आणि फुलंही चांगलं असं तजेलदार येते.
हं.
त्यामुळं त्याला मार्केटमध्ये मला थोडंसं किंमतही चांगली मिळायला लागली, माझं उत्पन्न वाढून गेलेलं एकदम.
मला सांगा, याच्या अगोदर सुद्धा तुम्ही काही वॉटर सोल्युबल खतं सोडत होता, काही संजीवकाचा वापर करत होता, पण सदाबहार सोडल्यानंतर तुम्ही अगोदर जे फोटो पाठवले होते त्यामध्ये काही फोटोंची संख्या नव्हती, पण सोडल्यानंतर किती टक्के फोटोंची संख्या तुम्हाला या प्लॉटमध्ये वाढली दिसली?
म्हणजे खूपच, आता ते एक्झॅक्टली मोजता येणार नाही, पण मी म्हणतो कमीत कमी पन्नास साठ टक्केच्या पुढे माझे फुटवे वाढले. म्हणजे पूर्वी जे प्रोडक्शन होतं माझं साधारणतः एक महिन्याचं प्रोडक्शन एक पंधराशे सोळाशे बंडल यायचे.
हं, हं. हं.
आता माझ्याजवळ बावीसशे तेवीसशे बंडलपर्यंत आता हे महिन्याचं उत्पादन सुरू झालेलं आहे. त्यामुळे आपण समजू शकतो की याच्यात उत्पन्नामध्ये किती वाढ झाली त्याची.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल जे पॉलिहाऊसमध्ये शेतकरी काही ओपन प्रक्षेत्रावर गुलाब शेती करतात, सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासाठी तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आता मी पॉली हाऊसमध्ये सुद्धा वापरतो, माझी ओपन क्षेत्रावरती बोर्डेक्स गुलाब आहे तिथेही वापरतो, माझ्याकडे दोन एकर निशिगंध तिथेही वापरतो.
हं. हं, हं. बर.
सगळ्या ठिकाणी मला खूप रिझल्ट चांगले मिळाले.
हं.
मी त्यांचे डेट सुद्धा असे फिक्स करून टाकलेले आहे की पंधरा तारखेला पॉली हाऊसमध्ये, अठ्ठावीस तारखेला बाहेरचं बोर्डेक्स गुलाब आणि निशिगंध, हे दोन ठिकाणी मी कायम वापरतो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
कारण जनरली निशिगंध हा हिवाळ्यात प्रोडक्शन खूप कमी होतं, पण माझं कमी नाही झालं.
हं.
मागच्या माझ्या मागच्या महिन्यात सुद्धा एक एकरमध्ये मला जवळपास अठ्ठेचाळीस हजार काडी निघाली.
बर बर बर.
म्हणजे मी काडी विकतो, मी कळी विकत नाही, तर मग अठ्ठेचाळीस हजार काडी निघाली.
हं.
त्यामुळं एवढं क्लिअर आहे की थंडीच्या काळात सुद्धा याचं प्रोडक्शन मला वाढून मिळालं. त्यामुळं मी सांगणार म्हणजे माझं तरी वैयक्तिक इतकं स्पष्ट मत मला खूप चांगले रिझल्ट मिळाले आणि मी हे कायम वापरत राहणार, त्याचा काही प्रश्नच नाही. तुम्ही शेतकऱ्यांनी वापरावं आणि स्वतः अनुभव घ्यावा आणि नंतर आपण बघावं.
ओके. हं, हं. बरं बरं. शेतकरी मित्रांनो, पॉलिहाऊसमध्ये गुलाब शेती करताना आता बरेच शेतकरी म्हणतात की लाल मातीमध्ये, आता काळ्या मातीमध्ये सुद्धा टॉप सिक्रेट व्हरायटी सक्सेस होती, पण लाल काळ्या मातीमध्ये काय होतं की पाणी कमी जास्त आलं की पावडर मिल्ड्यूचा अटॅक हा जास्त होतो. आता तुम्ही म्हणता की बाबा प्लॉटमध्ये स्टेमची साईज चांगली आहे, <clears throat> तुम्हाला लिप साईज इंडेक्स सुद्धा चांगली आहे, स्टेमची लेंथ सुद्धा चांगली, फक्त थोडासा एक पावडर मिल्ड्यूचा थोडासा अटॅक दिसतो किंवा पाणी व्यवस्थापन कमी जास्त होतं, त्यामुळे सुद्धा पावडर मिल्ड्यूचा जो अटॅक आहे हा अटॅक वाढल्यामुळे थोडंसं पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन करणं थोडं जिकिरीत जाते. तुम्ही सुद्धा पॉलिहाऊसमध्ये सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करू शकता, प्लस ओपन प्रक्षेत्रावर. मेमाने कृषीदीप हा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांशी ज्यावेळेस मी संवाद साधतो त्यावेळेस अगदी मी स्वतः तर वापरतोच घरी, पण बाकीचे जे काही गुलाब उत्पादक शेतकरी, काही पॉलिहाऊसवाले गुलाब उत्पादक शेतकरी आहे, त्यांना सुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आले आणि घरपोच सदाबहार फ्लावर स्पेशल किट मिळते. मी तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहत असाल, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठेही सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुम्ही मागू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेती आणि गुलाब शेतीवर समस्या याविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.